मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय जरा वेगळा आहे, काही ज्योतिषशास्त्रासंबंधी, काही जीवन संबंधी. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय आहे जन्म मृत्यू. जे साठ वर्षाच्या वरील व्यक्ती आहे त्यांच्यासाठी हा खास विषय आहे. जन्म आणि मरण ह्या दोन गोष्टी एकमेकाशी निगडीत आहे. हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. जन्म घेणे आपल्या हातात नाही, मृत्यू घेणे काही वेळेला म्हणजे आत्महत्या करणे, फाशी घेणे आपल्या हातात असले तरी ते ज्योतिषाच्या योगानेच ते ठरत असते. काही लोक विष घेतात आणि जिवंत राहतात. यावरून आपल्याला कळते की मृत्यू हा जवळजवळ आपल्या हातात नाही. तो द तो कसा येईल, केव्हा येईल हे कर्मगतीला माहीत असते. म्हणून ने ह्या मृत्यूला आपण आपल्या हातात नाही, परंतु ते एक सत्य आहे. मृत्यू येणं हे प्रत्येक जीवन प्राण्याविषयी आहे. आपण तर मनुष्य आहोत, राजे राजवाडे राहिले नाही, देवांनाही ईश्वरालाही मृत्यू आलेला आहे. तर आपण साधारण माणसे आहोत, तर आपल्यालाही मृत्यू उद्याच्या दिवशी, उद्याच्या क्षणाला किंवा केव्हा तरी मृत्यू येणार मात्र हे नक्की आहे. आता मृत्यू अटळ आहे, मग याला घाबरायचं कशाला? जे अटळ गोष्टी आहेत ते आपल्याला माहीत आहे, मग त्याला घाबरण्याचं मुळीच कारण नाही. मृत्यू येणार मृत्यू येणार म्हणून आपण जगण्यातला आनंद हिरावून घेतो आणि जगण्यातला आनंद आपण विसरून जातो आणि मग आपण दुःखाला सामोरं जातो. म्हणून आपण नेहमी केव्हाही मृत्यूला आपल्याला सामोरं जायचं आहे ही गोष्ट निश्चित असली तरी मृत्यूचा विचार हा क्षणिक करायचा असतो. परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला हे जग सोडून जायचं आहे, म्हणून हे जग सोडून जाताना आपल्याला संसाराविषयी सर्व गोष्टी सोडाव्या लागणार आहेत. मुले, बाळे, नातवे, सुना, संपत्ती जी काही असेल ते आपल्याला सोडून जावे लागणार आहे. मात्र आपल्यासोबत कर्म राहणार आहे, कीर्ती राहणार आहे. म्हणून साठ वयाच्या वरच्या व्यक्तींनी साधारणतः याचा विचार करायला हवा आणि आपण संसारातून मुक्त दूर कसे जाऊ आणि दूर जाण्यात आपल्याला जगण्याचा आनंद कसा मिळवता येईल हे आपल्याला ब बघावायचं आहे. मृत्यू कोणत्याही वयात येत असला तरी साठ पासष्ट नंतर मनुष्याने मृत्यूची तयारी करावी. आपणास हे जग सोडून जावायचे आहे ही खूणगाठ बांधावी आणि या बंधनातून मुक्तकडे जाण्याचा मार्ग आपण स्वीकारावा.
पती पत्नीपैकी एक कोणीतरी अगोदर जाणार जाणार आहे हे नक्की. दोघंही बरोबर जात असतील तर फार उत्तम, परंतु त्याला नशीब लागते. आणि या आपल्या हिंदू संस्कृतीत तर स्त्री म्हणते की मी सौभाग्यवती जावं, म्हणून ती आनंदाने मृत्यूचा स्वीकार करते. परंतु स्त्री गेल्यावर मनुष्य मात्र या जगामध्ये तर परका होतो, पण घरामध्ये सुद्धा परका होतो. आणि हा परकेपणा त्याला सारखा बोचत राहतो, कारण त्याला बोलायला मनाला सा साथ द्यायला कोणी राहत नाही. सूनबाई जी असते ती त्याच्या चक्रात असते, तिच्या मुलं बाळं सांभाळण्यात असते. मुलगा व्यवसायात असतो, नोकरीत असतो, शेतीकामात असतो किंवा इतर धंद्या व्यवसायात असतो. आणि म्हणून ते त्यांच्या मुलाकडे लक्ष अधिक देतात आणि मग आपल्याकडे पाठ फिरवतात. तिकडे लक्ष गेले की आपल्याकडे अनायासेच पाठ फिरणार आहे हे तर नक्कीच, त्याबाबत तर काही दु दुजमत होणारच नाही. म्हणून आपण या बाबतीत ते त्यांचा विचार करतील, आपण आपला विचार करावा. ते त्यांचं गणित सोडवतील, आपण आपलं गणित सोडवण्याचा विचार करावा. उलट आपण सुनबाई हे आपल्या मुलाला सांभाळते आहे, आपल्या नातवांना सांभाळते आहे, जबाबदारी घेत आहे, म्हणून आपण निगेटिव्ह विचार न करता आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की आपल्या पुढे ती संसार मुलाचा नातवांचा सांभाळ करणार याची आपल्याला खात्री येते. म्हणून ती खात्री आपल्याला आहे, म्हणून आपण तिकडे लक्ष देण्याचा प्रयत्न अजिबात करू नये. लक्ष न देणे, नजर द्यावी पण लक्ष देऊ नये आणि लक्षामध्ये गुंतू नये, कारण आपण जर गुंतवले तर गुदमरणार आहोत. म्हणून शक्यतोवर मोह सोडण्याचा विचार आपण करावा. नातेसंबंधाचं जे दुरावा निर्माण ज करावा असं माझं म्हणणं नाही आहे. नाते नंबर च्या मर्यादेच्या पलीकडे जाऊ नये एवढं मात्र नक्की आहे. काही वेळेला आपण मुलांवर जबाबदारी सोपवावी लागते. कुठे जायचं असेल तर काही बाबा तुझे मामा आहे तू कार्य कर, तुझी मावशी आहे तू कार्य कर, असे सोडून त्यांच्यावर जबाबदारी आपण सोडवावी आणि आपण निवृत्तीचा मार्ग धरावा, म्हणजे आपल्याला दुःख होत नाही आणि निगेटिव्ह विचार आपल्या मनात येत नाही. मुले ही आदर्श आहेत असेच समजावे आणि आपल्या काही मुलांच्या चुका झाल्या तर आपल्याला चुका हो होत आता त्या दुरुस्त कराव्या लागतात, त्या आईवडिलांनाच कराव्या लागतात. आपले मुलांचे काही जे होणार आहे ते तर सुनबाई बघणार आहे, मग आपण त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कमी करत जावा. निगेटिव्ह विचार धरू नये, कारण आपण ज्या संसारात जास्त गुंतू तेवढे आपण गुदमरून जाणार आहोत हे लक्षात ठेवावे. आता काही वेळेला मुलं आपल्याला विचारीनाशी होतात, काही व्यवहार करतात, काही करतात, तर त्यांना ते करू द्यावी, त्याबद्दल विचार करू नका. नफा त्यांचा, नुकसान त्यांचा, आपण त्यांचा जमा खर्च करीत बसण्यामध्ये वेळ घालू नये, चिंता करू नये आणि आपल्या अमूल्य असा थोडासा जीवनाचा जो काळ राहिला आहे तो गमवू नये, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. असे असताना सुने नातवंडे आपणास सांगून करत असली तर ठीक, नाही करत असली तरी ठीक, आपल्याला असं म्हणायचं जसं आहे तसं त्या परिस्थितीत जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
कसे जगतील, काय जगतील, क कोण जगेल, काय करतील, आपले कोण परके कोण याचा विचार आपला करायचा नाही. आपण आपला आता आता विचार करायचा आहे. मरणाची भीती सोडून द्यायची आहे. जगण्याचा आनंद मिळत असतो. मी मरणार, मला मृत्यू येणार हे सत्य आहे, परंतु त्याचा विचार करायचा नाही, त्यात वेळ घालवायचा नाही. मग जी गोष्ट अटळ आहे ती गोष्ट कालांतराने किंवा काही क्षणाने घडणार आहे, त्या त्याबाबतचा विचार करून त्याचं आज आपण पीडा करून घेऊ नये. जीवनाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. आपणापैकी एक जण तर जाणार आहे, बरोबर गेलं तर फार उत्तम, परंतु भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रिया म्हणतात की मी सौभाग्यवती गेलेलीच बरी, असा त्यांचा दृष्टिकोन असतो. एका दृष्टीने ते बरं पण आहे, कारण तिचं क्रियाक्रमांतर आपल्या पद्धतीने आपल्याला करता येतात एवढं नक्की. आपण जर गेलो तर मग तिचं काय होईल हा विचार आपल्याला भेडसावत असतो आणि मृत्यूच्या वेळेला वेदनामय होतात. हा विचार एक आहे. पण दुसरा असा विचार आहे, जर पत्नी गेली तर मनुष्य घरामध्ये एकाकी होतो, परका होतो आणि मग रात्रंदिवस एकाकी जीवन काढावे लागते. ते फार वेदनामय असते आणि त्या परिस्थितीत त्याला जगावं लागते. तरी पण काही असलं तरी आपण पुरुषार्थ आहोत, पुरुषार्थाने जगण्याचा प्रयत्न करावा. आपल्या मृत्यूनंतर जे होईल ते होईल, कारण आपल्याला जी बांधिलकी स्त्रीची आहे, पत्नीची आहे, ती आपण ती गेल्याने पूर्ण आपण आपल्या हाताने, आपल्या समक्ष विचाराने, आपल्या मताने करणार आहोत आणि तिला सद्गती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आपण ज्या वेळेला उरलेला काळ जगू त्यावेळेला तिच्या आठवणीमुळे, तिच्या स्मरणाने आपल्याला तो काळ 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 जगवायचा आहे. आणि काही वेळा आपल्याला असं सांगत करतात, क्रियाकर्मांतर करताना वार्षिक श्राद्ध वळवण्याचा प्रयत्न करतात आणि मग पुढे श्राद्ध करू नये असं एक परंपरा आहे, परंतु ते शास्त्रीय पद्धत नाही. प्रत्येक मासाला श्राद्ध करणे जरुरीचं आहे आणि वार्षिक श्राद्ध झाल्यानंतरच तिचा मुक्ततेचा मार्ग मो मोकळा होतो. तोपर्यंत ती जर ती पत्नी गेली तर पतीच्या आत्म्याच्या निगडीत राहते आणि पती गेला तर पत्नीच्या आत्म्याशी निगडीत राहते, एवढं मात्र नक्की. म्हणून त्या आत्म्याचा विचार करून आपण गोड खाणे बंद करावे, हौसमौज बंद करावी, टी व्ही पाहणे बंद करावे, नवे कपडे घालणे बंद करावे. त्यागाची भूमिका आपण सदैव बारा महिने आखली पाहिजे आणि बारा महिने आपण तिच्या स्मरणात नित्य रोज घाल घातले पाहिजे. आपण तिचा फोटो स्मरण करायला पाहिजे, फोटोतून आपण ते तिला बघायला पाहिजे. अगरबत्ती लावा, उदबत्ती लावा, धूपबत्ती लावा, दिवा लावा, हार घाला, पुष्पहार घाला आणि नित्य रोज आपण ईश्वराची पूजा करण्यापेक्षा आपल्या पत्नीची पूजा करावे. पती गेला तर पत्नीने पतीची पूजा करण्याचा प्रयत्न करावा, कारण आत्मा हाच ईश्वर असतो, ईश्वर दुसरा कोणीही नसतो, हेच आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता या ठिकाणी जाणारे जाऊ द्यावे, त्यांची चिंता कशाला, त्यांची चिंता करून आपली चिंता वाढवावी कशाला. तर हा विचार जो आहे पत्नीच्या बाबतीत आहे किंवा पतीच्या बाबतीत नाही, तर हा मुलाबाळांच्या विचारात आहे, सुना संसाराचाच आहे. स संसारात ती दूर गेली तर संसारातून त्यांना दूर जाऊ द्यावं. जे दूर गेले त्यांच्या मर्जीने गेले, मग त्यांची वाट का पाहावी मनाने. आता आयुष्याची संध्याकाळ आपली आहे, उद्याच्या पहाटेची आशा का करावी. आता संसाराची चिंता सोडावी, वर्तमान जगण्याची आशा धरावी. संसार आता मुलाबाळांचा आहे, आता उरलेला काळ आपला जगण्याचा आहे. म्हणून आपण जगण्याचा ने जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. जो काही उरलेला थोडा शिल्लक काळ आहे, पती पत्नी दोघंही असतील तर आनंदाने सख्याने आपण जगायचं आहे आणि एकमेकाला साथ देऊन उर्वरित आयुष्य आपल्याला काढायचं आहे. तो आनंदाचा क्षण आपल्याला का घालवायचा आहे. कारण एक दिवस निश्चितच एकाला जायचं आहे, एकाला उरायचं आहे. दोघं गेलं तर महत्भाग्य योग आहे, तोही आहे. पण तसं घडणं शक्य नव्याण्णव टक्के शक्य नसतं. काही महाभाग्याच्या योगामध्ये असतात. पण जो काही उरणार जिवंत मागे राहणार आहे, जिवंत राहणार आहे, त्यांनी गेलेल्याचे स्मरण करावे, नित्य स्मरण करावे आणि उरलेला काळ त्यांच्या आठवणी स्मरणात क घालवावा, काढावा. आणि उर्वरित काळ हा थोडा असतो, कारण एक वस्तू गेली, संसाराचं एक चाक गेलं की संसार चालेनासा होतो, संसाराचा रस पुढे जात नाही, उरलेल्याचं आयुष्य पण कमी होत असते. आणि म्हणूनच आपण जेवढं आहे तेवढं त्यांच्या स्मरणात काढावाचं. आणि दोघंही बरोबर असले तर फारच उत्तम. मग हौस मौज आपण आपल्यासाठी करावी, संसाराचा त्यागाची भूमिका करावी आणि जगण्याची भूमिका आपण ठेवायला हवी. आजच्या कार्यक्रमाचा विषय हाच होता, जीवन जगण्याचा, मृत्यूचा, आणि तो आपण मी माझ्या बुद्धीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्याविषयी आपले मत आपण लेखी स्वरूपात मला पाठवले तर फार उत्तम होईल. माझा पत्ता आहे विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. प पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.